मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला दिला कर्णधार पदावरून डच्चू. पुढील कर्णधार रोहित शर्मा होणार का सूर्यकुमार? तर मित्रांनो, हार्दिक पांड्या चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध तेवीस मार्चला सामना होणार आहे. सामन्यामध्ये तो कर्णधार नाही, तर मागील वर्षी स्लो ओव्हर रेटमुळे हार्दिक पांड्याला तर मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्या, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, जसप्रीत बुमराह आणि तिलक वर्मा या पाच खेळाडूंना रिटेन केले होते. तर तेव्हाच त्यांनी हे सांगितले होते की हार्दिक पांड्या हा दोन हजार पंचवीस म्हणजे मुंबई इंडियन्सचे नेतृत्व करणार आहे, परंतु आता हार्दिक पांड्या कॅप्टन असणार आहे, तर त्याला डच्चू दिलेला आहे, कारण चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध तो पहिली मॅच खेळू शकणार नाही. त्याच्या अनुपस्थितीमध्ये हार्दिक पांड्यानेच कन्फर्म केले आहे की सूर्यकुमार यादव हा चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पहिल्या सामन्यामध्ये कॅप्टन्सी करेल. हार्दिक पांड्या फक्त पहिल्या सामन्यामध्ये कॅप्टन्सी करणार नाही, तो इतर सामन्यामध्ये कॅप्टन्सी करेल. मागील वर्षी स्लो ओव्हर रेटमुळे हार्दिक पांड्यावर एका मॅचची बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे हार्दिक पांड्या यावर्षी पहिली मॅच मुंबई इंडियन्सची चेन्नई सुपर किंग्सवर होणार आहे, ती मॅच खेळू शकणार नाही. तर त्याच्या जागी सूर्यकुमार यादव याला कॅप्टन्सीची धुरा सांभाळण्यास दिली आहे. मित्रांनो, रोहित शर्मा हा वर्ल्ड कप विजेता कॅप्टन, चॅम्पियन्स ट्रॉफी विजेता कॅप्टन आहे, परंतु त्याच्यावर मुंबई इंडियन्स अन्याय करते का? त्याला तो देशाचे प्रतिनिधित्व करतो, परंतु I P एलमध्ये तो प्रतिनिधित्व करत नाही. तर जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव आणि रोहित शर्मा हे तीन इंडियाचे कॅप्टन आहेत. तेच कॅप्टन आता हार्दिक पांड्याच्या कॅप्टनसाठी खेळ कॅप्टन्सीच्या अंडरखाली खेळणार आहेत. हार्दिक पांड्याकडे कोणतेही इंटरनॅशनलचे कॅप्टन्सी पद नाही, परंतु मुंबई इंडियन्सने त्याला कर्णधारपद नियुक्त केले आहे. तर आपण या मुंबई इंडियन्सच्या वक्तव्याशी सहमत आहात का? रोहित शर्माला मुंबई इंडियन्सचे कॅप्टन असायला हवे होते का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.